येस, एक मिनिट. हा, चला बाबा, नमस्कार. एक मिनिट, आपण आलेलो आहे दुय्यम निबंधक हवेली सव्वीस पिंपरी. एक मिनिट, तुम्ही शासकीय कर्मचारी आहे? तुम्ही शासकीय कर्मचारी आहे का?
कॉन्ट्रॅक्ट आहे.
कॉन्ट्रॅक्टरमध्ये आहे?
कॉन्ट्रॅक्ट कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट.
कॉन्ट्रॅक्ट मला जरा दाखवा तुमचं काय अपॉइंटमेंट लेटर वगैरे. इथले दुय्यम निबंधक कोण आहेत? नमस्कार नमस्कार. दुय्यम निबंधक कोण आहेत? बर, आपण जे सगळे कम्प्युटरवर बसलेले होता, आपल्या सगळ्यांचे मला आयडेंटिटी कार्ड दाखवा की आपण शासकीय कर्मचारी आहात. इथले कुठे गेले? एक बर, इथे आहेत सगळे मंडळी. येस, इथे तुम्ही आहे का दुय्यम निबंधक?
हो, बोला ना.
बर, ह्या सगळ्या मंडळींचे आयडेंटिटी कार्ड दाखवले तर मला बरं होईल.
ऑपरेटर आहे, त्यांना अवेलेबल नाहीत आणखी, दिलेले नाहीत आयडेंटिटी आयडेंटिटी कार्ड त्यांना प्राप्त झाले नाहीत कंपनीकडून आणखी.
काय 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 बर, त्यांना आयडेंटिटी कार्ड प्राप्त झालेले नाहीत. ते शासकीय कर्मचारी आहेत का?
कंपनीकडून आहेत ना,
कोणत्या कंपनी कोण आहेत? सरकारचं खाजगीकरण झाले का काय असं तुम्हाला म्हणायचं का?
कंपनीकडून आहेत आमच्या.
अहो, हे दुय्यम निबंधक म्हणजे महसूल खातं आहे, हे सरकारचं सगळ्यात मोठं रेव्हेन्यू असणारं डिपार्टमेंट आहे आणि त्या काउंटरवरती जर खाजगी लोक बसत असतील त्याचा अर्थ शासन खाजगी झालंय का काय? शासनाकडे कर्मचारी नाहीत का? बरं, तुम्ही दुय्यम निबंधक आहात का क्लास थ्रीचे कर्मचारी आहात ना?
क्लास थ्री आहे मी, तात्पुरता एक दिवसाची चार्ज आहे.
क्लास थ्रीचे तुम्ही आहात आणि एक दिवसाचा तुमचा चार्ज आहे. बरं, तुम्हाला चार्ज दिल्याचं काही पत्र आहे का जेडीआर कडून की तुम्ही आज चार्ज घ्या, असं काहीतरी तुम्हाला पत्र असेल ना? विदाऊट चार्ज होऊ शकत नाही. नाही,
पत्र नाही इथल्या मॅडम अचानक त्यांची तब्येत बिघडली म्हणून हेड ऑफिसहून फोन आला
कोणाची तब्येत खराब झाली?
इथल्या मॅडम.
काय नाव त्यांचं?
हॅलो योगेश, एक मिनिट.
<coughs> यांच्या वरिष्ठ मॅडम आहेत, त्यांची तब्येत खराब झाली म्हणून त्यांनी अचानक रातोरात यांना सांगितलं की तुम्ही आजपासून माझ्या जागेवर बसा. तृतीय म्हणजे थर्ड क्लासचा व्यक्ती सेकंड क्लासच्या पोस्टवरती, दुय्यम निबंधकच्या पोस्टवरती काम करू शकत नाही. उद्या काय घोटाळा झाले बघा, एवढे सगळे नागरिक इथं जमलेले आहेत. या सगळ्यांचे हे काय दस्ताचे जे काय प्रकरण आहेत, या लोकांना चकरा मारायच्या लावायच्या, हे आणा ते आणा, हा हे आणा ते आणा, म्हणजे टेबला खालून काहीतरी आणा आणि मग तुमचं काम होणार आहे, असे चकरा मारायला लोकांना लावायच्या. आणि शासकीय जागेवरती खाजगी लोक बसलेली असतात. कशा प्रकारे शासनाचा कारभार आहे बघा बरं तुम्ही. हा, तर तुम्हाला एका रात्रीत चार्ज दिलेला आहे आणि एका दिवसाचाच चार्ज दिलेला आहे. किती आश्चर्यकारक गोष्ट आहे की नाही? जगातलं आठवं आश्चर्य समजू शकतो आपण.
सकाळी फोन आला होता.
छानपैकी भाऊसाहेब तुकाराम आचार्य यांना वरिष्ठांनी एका रात्रीत चार्ज दिलाय आणि एका दिवसाचा चार्ज दिलेला आहे. ही आश्चर्यकारक गोष्ट मला तरी वाटते. बर, पण ते तोंडीच तुम्हाला दिले का चार्ज?
हो, पत्र येईल थोड्या वेळ मेलवरती, वेळ लागतो थोडा.
मग पत्र येण्याच्या अगोदर तुम्ही कसं काय चार्ज घेतला?
फोन देतात ना, फोनवरती मेसेज वगैरे देतात, फोन करतात त्यांना बोला.
आहे का तुमच्याकडे मेसेज की आचार्य साहेब तुम्ही आज चार्ज घ्यायचा आहे म्हणून?
मेसेज खामकर आमचे प्रशासन
मला जरा असा मेसेज दाखवला तर बरं होईल.
मेसेज नाही, पण फोन आहे आमच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा,
कोण आहे तुमचे प्रशासकीय अधिकारी?
अं, श्री खामकर साहेब.
खामकर साहेबांना फोन लावा बरं, कायदेशीर प्रक्रिया आपण त्यांना विचारू.
हो हो
ही बाहेरची गर्दी बघितली तुम्हाला एस टी स्टँडला आल्यासारखं वाटेल बरं का. हा, ज्यावेळी आपण हा बाहेर सगळे बसून घ्या, थोड्याफार जागा असेल तेवढ्यानीच बसून घ्या. हा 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 म्हणजे इथं इथं पक्षकार कोण आहे, काम कोणाचं आहे, कर्मचारी कोण आहे, काहीच कळायला मार्ग नाही.
सगळ्यांनी बाहेर थांबा, एका एकाचा.
कोणाकडे आयडेंटिटी कार्ड वगैरे नसल्यामुळे कोण एजंट आहे, कोण क्लार्क आहे, काही कळायला मार्ग नाहीये. हा हा परदेशामध्ये अशी गर्दी तुम्हाला दिसत नाही, कारण तिथं सिस्टमॅटिकली फ्लो असतो आणि करप्शन शून्य असतं, म्हणून तिथे रांगेत तुम्हाला कोण दिसणार नाही. इथं फायली मात्र तुम्हाला रांगत रांगत जाताना दिसतील, कारण लोकांना रांगेत उभं करायचं असतं.
खामकर साहेब बोलतात आमचे प्रशासकीय अधिकारी.
हा, हॅलो हॅलो
सर नमस्ते.
खामकर साहेब नमस्कार.
हा बोला सर.
तुम्ही आचार्य साहेबांना रात्री तोंडी आदेशानुसार चार्ज दिलाय का? एका रात्री चार्ज, एका दिवसाचा चार्ज, असं काय विशेष आहे का?
अं, सर काय झालं तिकडे सगळं
हा
नाही, त्यामुळे आपल्याला अचानक तिथं व्यवस्था करावी लागली, म्हणून आम्ही सकाळी त्यांना फोन करून सांगितलं की तुम्ही चार्ज घ्या, आम्ही ऑर्डर तयार करतोय सध्या.
हा हा बर, तुमचं खामकर साहेब जे म्हणणं आहे की अचानक कोणातरी तब्येत बिघडलेली आहे, त्याचं मेडिकल सर्टिफिकेट आम्हाला नागरिकांना पाहायला मिळेल संध्याकाळी, उद्या?
अं, त्यांनी सबमिट करायला सांगतो आम्ही, उद्यापर्यंत मिळेल सर आपल्याला.
हा, येस, सबमिट करून घ्या. आणि खरोखर म्हणजे अंग सोडून ताप आलता का बाकी काय आजार आहे ते आपण हा
बरोबर बरोबर आहे तुमचं.
तर हे सगळं आपण चेक करूया, कारण बरेचसे लोक सुट्टी घेतात असं दाखवतात, पगार पण घेतात. पिंपरी महापालिकेत तर सहाच्या नंतर कामावर येतात आणि डबल ओव्हर टाइम लावतात, अशा सगळ्या गडबडी आहेत. त्यामुळे तुम्ही मला ते जर ते दवाखान्यात जातील तर कोण आजारी आहे तुम्ही म्हणताय?
त्या मेंगे मॅडम म्हणून चार्जवर आहेत.
मेंगे मेंगे मॅडम म्हणून येतं, आणि मेंगे मॅडम आजारी पडलेत.
हो हो,
काय सांगितले आजारी पडलेत म्हणजे नक्की काय झाले?
ताप वगैरे आले असं त्यांनी सांगितलं.
अच्छा, त्यांना ताप आलेला आहे, ठीक आहे. मग तापाचं सर्टिफिकेट तर सहज कुठल्याही डॉक्टर देतो, त्यात काय प्रॉब्लेम येणार नाही असं म्हणतो, पण तरी जनतेला बघायला आवडेल.
हो हो.
ठीक आहे, ओके, येस येस ओके. हां बरं, आपल्या ऑफिसमध्ये एक का वही असते, त्याला हालचाल रजिस्टर म्हणून म्हणतात. ते आपल्या कार्यालयाचं मला जरा दाखवा बरं, दाखवा ना हालचाल रजिस्टर. हालचाल रजिस्टर जरा शोधूया. खूपच गर्दी आहे तुमच्याकडे.
गर्दी कसं आहे साहेब, गर्दी तर राहणार
काही ठिकाणी दस्त नाकारले जातात तुमच्याकडे, काही दस्त नाकारले जातात. तुम्हाला दस्त नाकारायचा कायदेशीर अधिकार आहे का? तुमचं काम काय आहे? फी घेणे आणि दस्त नोंद करून देणे, बरोबर ना? तुम्हाला त्याच्यात चुका काढणे, हे आणा ते आणा म्हणण्याचा अधिकार आहे का? तुम्ही फक्त तुमची जबाबदारी काय? मुद्रांक शुल्क. तुम्ही फक्त किती टॅक्स बसणार आहे, किती शुल्क बसणार एवढंच बघायचं की नाही? लोकांना हे बघा, एवढे सगळे लोक बाहेर उभे आहेत म्हणजे काय, तुम्ही त्यांना परत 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 चकरा मारायला लावता. आला माणूस, दस्त दिला, तुम्ही चेक केलं की एवढे पैसे भरायचे. आणि समजा जर तुमच्याकडून चूक झाली की मुद्रांक शुल्क घेण्यात चूक झाली तर ते पोलिसांमध्ये बघता येईल, कोर्टामध्ये जाता येईल.
पोलिसांना आमचं मुख्य कार्यालय आहे ना ते वसूल.
मुख्य कार्यालय एकतीस मार्चला तुम्ही त्याला नोटीस देतालच की तुमचं मुद्रांक शुल्क चुकीनं कमी भरण्यात आलंय, ते जास्त भरा किंवा जास्त झालंय तर रिव्हर्स घ्या. द्या इकडे द्या. हालचाल नोंदवही सह दुय्यम निबंधक हवेली क्रमांक सव्वीस यांची आपण घेतलेली आहे. छानपैकी आपण शाळेत असतो की नाही तसं त्याला कवर बिवर लावून, म्हणजे मानलं पाहिजे मेके मॅडमला की थोडंसं टापटीप पण ठेवली आहे त्यांनी प्रशासनामध्ये. हे पहिलं पान आहे हालचाल रजिस्टर. खरं तर रजिस्टर असतं बरं का, यांनी रजिस्टरचं रूपांतर वहीत कसं केलं, कुठल्या कायद्याने केलं, हा अभ्यासाचा विषय. साहेब मी रजिस्टर मागितलं, तुम्ही वही माझ्या हातात दिली, उद्या कसं पान देताल. ॲक्च्युअली रजिस्टर पाहिजे ते बरं का, प्रमाणपत्र.
छोटं रजिस्टरच आहे ते.
आता ह्यांनी सेल्फ प्रमाणित करायचंय. प्रमाणित करण्यात येते की या रजिस्टरमध्ये अनुक्रमांक एक ते चौतीस अशी पाने आहेत, ती तपासून पाहिली असता बरोबर असल्याचे आढळून आले. म्हणजे ही कोरी पानं बरोबर आहेत असा यांचा अभिप्राय बरं का. खरं तर इथं रजिस्टर रजिस्टर म्हटलंय, आता यांनी वही दिली आहे, म्हणजे आपल्याला ते हातामध्ये नोट दिली आहे. काय सांगायचं? दस्त क्रमांक, या दस्तांची सह गृहभेट असलेले संध्या पाच वाजता कार्यालयीन कामकाज उरकून गृहभेटी करता. कधी? आठ सहा म्हणजे आठ जूनला एक एंट्री आहे, त्याच्यावरती कुणीही त्याला प्रमाणित केलेलं नाही. कोण गेलं, किती वाजता गेलं, फक्त पाच वाजता गेलेलं आहे कारकून गृहभेटी करता, पण कुणी प्रमाणित करायचं काही काही नाहीये. म्हणून सरकारी कार्यालयात कर्मचारी सापडत नाहीत, मग नागरिकांना चकरा मारायला लागतील नाही. बघा, अधिकारी कर्मचाऱ्याचे नाव, कार्यालय सोडण्याचे कारण, कार्यालय सोडण्याची वेळ, सही, कार्यालयात परत आल्याची वेळ, कुठं काही नाही. बावनकुळे साहेब बघा तुमच्या खात्यामध्ये काय चाललंय, जरा लक्ष द्या आपण. ही अशी सगळी परिस्थिती आहे. हालचाल रजिस्टरचं हालचाल वहीमध्ये रूपांतर आणि कोरी वही आहे. धन्यवाद, thank you.